सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. मुळा सहकारी साखर कारखाना गळीत हंगामाची सांगता माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्या हस्ते गव्हाणीत ऊसाची शेवटची मोळी टाकून करण्यात आली. कारखान्याचे संचालक बाळासाहेब गोरे, विश्वास डेरे व ऊस तोडणी मुकादम रतन मानसिंग चव्हाण यांनी सापत्निक गव्हाण व ऊसाच्या मोळीची विधिवत पूजा केली आहे. या प्रसंगी कारखान्याचे संचालक बाबुराव चौधरी, लक्ष्मण पांढरे, बापूसाहेब शेटे, कारखान्याचे कार्यकारी संचालक शरद बोल्लेकर, जनरल मॅनेजर शंकरराव दरंदले आदी उपस्थित होते. शेवगाव तालुक्यातील गोळेगाव येथील पाझर तलावाची दुरुस्ती करून साठवण क्षमता वाढविण्यासाठी सिमेंटची भिंत बांधून उन्हाळ्यात नदीपात्रात पाणी सोडण्याची सोय करावी, तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतून शेतकऱ्यांना अनुदानित विहिरी मिळण्यासाठी भूजल सर्वेक्षणामध्ये गोळेगावचा समावेश होऊन शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ मिळावा या प्रमुख मागणीसाठी गेल्या पाच दिवसांपासून येथील ग्रामस्थांचे ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू होते. परंतु प्रशासनाने कुठलीही तोडगा न काढल्याने येथील ग्रामस्थ, महिला, अबाल वृद्ध आक्रमक होऊन प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलनकर्ते येथील पाझर तलावात उतरून चार तास जल आंदोलने केले. तहसीलदार प्रशांत सागडे, पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी आंदोलनस्थळी येऊन आंदोलनकर्त्यांबरोबर चर्चा केली. मात्र जलसंधारणाचे विभागीय अधिकारी आनंद रुपनर, विस्तार अधिकारी दादासाहेब शेळके, स्थापत्य अभियंता जब्बार पटेल, ग्रामविकास अधिकारी उद्धव जाधवर या अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांना ठोस आश्वासन न दिल्यामुळे जन आंदोलन तात्पुरते स्थगित करून बेमुदत धरणे आंदोलन मात्र सुरूच ठेवले असल्याची माहिती झाड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय आंधळे यांनी दिली आहे. यावेळी आंदोलनात सरपंच मुक्ताबाई आंधळे, सुशीलाबाई फुंदे, भुजंग आंधळे, बुवासाहेब फुंदे, अमोल वावरे, संदीप फुंदे, शंकर फुंदे आदींसह ग्रामस्थ, गावकरी हे मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या दरम्यान जल आंदोलनस्थळी शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, बोधेगाव पोलीस दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र रासने, पोलीस नाईक ईश्वर गर्जे, एकनाथ गरकळ, राहुल आठरे आदींनी पाझर तलाव या ठिकाणी सुरू असलेल्या जलसमाधी आंदोलनस्थळी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आमच्या या तलावाची निर्मिती एकोणीसशे बहात्तर साली झाली. त्यानंतर कोणत्याही शासनाने या तलावावर एक रुपयाही खर्च केलेला नाही आणि एवढं पाणी येतं या तलावाला, पण पूर्ण गळती होऊन निघून जातं. त्यामुळं आमच्या गावाला ज्या फेब्रुवारी जा जानेवारी फेब्रुवारीपासून त्या पाण्याचा उपयोगच होत नाही. त्यामुळं आम्हाला या तलावाची भिंत सिमेंट कॉन्क्रीटची करून द्यावी शासनाने, एवढी आमची मागणी आहे. भिंतीची पूर्ण दुरुस्ती करून मिनी भांडारदरा करून द्यावा शासनाने, एवढी गावकऱ्यांची पूर्ण माही मागणी आहे. आणि याच्यावर जर शासनाने नाही निर्णय घेतला तरी आम्ही इथं जलसमाधी घेऊ.
चोवीस फेब्रुवारीपासून गावात धरणे आंदोलन सुरू केलं आहे, परंतु प्रशासनाने कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद आम्हाला दिला नाही, कोणीही आमच्याकडे आजपर्यंत फिरकलं नाही आणि ते शासनाचं आणि प्रशासनाचं लक्ष या मागणीकडे केंद्रित करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही पाण्यात उतरून आंदोलन सुरू केलेलं आहे.
केशवन तलाव झाला पाहिजे. आम्ही लेकरं आमचे उपाशी मरायला लागलेत. आम्ही स्वतः तलावा केलेला आहे. आमचं पाणी दुसरीकडे गेलं नाही पाहिजे. आमची आम्हाला मिळून द्या. आमचे लेकरं उपाशी रस्त्यावर बसलेत. आठ आठ रोज झालं उपाशी, घरातून दिवस तारसार फडत आहेत. हे ऐकायचं का नाही?
शहरातील बस स्थानकात बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्याने दोन तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र चोरल्याची घटना ही गुरुवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत संगमनेर शहर पोलिसांनी दिलेली माहिती अशी की कुसुम अरुण घुले या येथील बस स्थानकात बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेऊन दोन तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र चोरून नेले. या प्रकरणी कुसुम घुले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यावर शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल वायकर या करत आहेत. या घटनेवरून पुन्हा एकदा चोरटे बसस्थानक परिसरात सक्रिय झाले असल्याचं दिसत आहे. नेवासा तालुक्यातील म्हाळस पिंपळगाव येथे महिलेस मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की दिनांक सत्तावीस रोजी फिर्यादी रेखा दादा मोहिते या आपल्या घरासमोर उभा असताना आरोपी रतन किसन मोहिते, भोलेनाथ रतन मोहिते, अनिता साळवे त्यांनी त्या ठिकाणी येऊन फिर्यादी त्यांच्या मुली साक्षी व आराधना यांना शिवीगाळ करत लाकडी दांड्याने तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Ramesh Labade हे करीत आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नगर तालुक्यातील विळद गावाला एकोणतीस घरकुलांचा लाभ मिळाल्याची माहिती सरपंच संजय बाचकर यांनी दिली आहे. विळद ग्रामपंचायतीच्या वतीने शनिवारी घरकुल पात्र लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. या योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांच्या बँक खात्यात एक लाख वीस हजार रुपये टप्प्याटप्प्याने जमा करण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात पंधरा हजार रुपये मंजुरी प्राप्त झाल्यानंतर दुसरा टप्पा सत्तर हजार रुपये पायाभरणी झाल्यानंतर तिसरा टप्पा तीस हजार रुपये घरावर छत पूर्ण झाल्यावर तर उर्वरित रक्कम घरकुल पूर्ण झाल्यावर जमा केली जाणार आहे. लाभार्थ्यांच्या खात्यात पहिला हप्ता जमा करण्यात आला आहे अशी माहिती देखील देण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेवगाव येथील टपरीधारकांचे तात्काळ पुनर्वसन करण्यात यावे या मागणीसाठी शेवगाव शहर संघर्ष समिती, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, इन्सानियत फाउंडेशन, चर्मकार विकास संघ यांच्या वतीने शहरातील क्रांती चौकात गुरुवारपासून पुकारण्यात आलेले बेमुदत उपोषण आंदोलन शुक्रवारी तिसऱ्या दिवशीही सुरू होते. उपोषणकर्त्यांची तहसीलदार प्रशांत सागडे यांनी शुक्रवारी भेट घेतली. प्रशासनाने टपरीधारकांच्या पुनर्वसनासाठी काही शासकीय जागांचे उतारे काढले असून पुनर्वसनाच्या कामाकडे प्रशासनाचेही लक्ष असल्याचं सांगत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली आहे. श्रीगोंदा येथील भूमी अभिलेख उपअधीक्षकांच्या कार्यकाळातील प्रलंबित प्रकरणांबाबत चौकशी करावी या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी युवक काँग्रेसने भूमी अभिलेख कार्यालयाला टाळेठोक आंदोलन केले. खुर्चीला हार घालून निषेध करण्यात आलाय. यावेळी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत ओगले, तालुका अध्यक्ष विकास काळे, प्रवीण ढगे, संतोष भोईटे, अमोल भोसले, भाऊसाहेब डांगे, संदीप गावस्कर, गोरख कानडे, भाऊ गावडे, युवराज शेळके, आप्पा कसने, आयुब शेख, जहीर सय्यद, दादा काटकर आदी उपस्थित होते. सुपा औद्योगिक वसाहत व म्हसणे फाटा औद्योगिक वसाहत येथील अतिक्रमणे प्रशासनाने जमीनदोस्त केली आहेत. औद्योगिक वसाहतीच्या अधिकाऱ्यांनी व सुपा पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांनी जुन्या औद्योगिक वसाहत व म्हसणे फाटा नवीन औद्योगिक वसाहतीतील अनेक अतिक्रमणे हटवली आहेत. यावेळी दंगल नियंत्रण पथकासह सुपा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे, पी एस I Mangesh Nagargoje, सहाय्यक पोलीस निरीक्षक जेजोटे कानगुडे, सुनील कुटे, गोपनीय विभागाचे विकास गायकवाड यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महामार्गासह सुपा परिसर व औद्योगिक वसाहतीतील अतिक्रमणे काढल्याने अनेक रस्त्यांनी मोकळा श्वास घेतलाय. जामखेड तालुक्यातील खर्डा पोलीस स्टेशन हद्दीतील धणेगाव येथून एकोणवीस लाखांचा गुटखा जप्त करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. राज्यात विक्रीकरिता प्रतिबंधित असलेल्या गुटखा, सुगंधित पान मसाले, सुगंधित तंबाखू विक्री होत असल्याची माहिती अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली आणि त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेने बुधवारी कारवाई केली. पोलिसांनी पान मसाला व सुगंधित तंबाखू जप्त केली आहे. जप्त केलेल्या मालाची किंमत एकोणवीस लाख त्रेपन्न हजार सहाशे वीस रुपये आहे. पोलीस कॉन्स्टेबल रोहित मिसाळ यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास खर्डा पोलीस हे करत आहेत.
श्रीरामपूर शहरात इयत्ता आठवीमध्ये शिकणाऱ्या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीचा एका पन्नास वर्षीय इसमाने विनयभंग केल्याचा प्रकार घडला आहे. घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी सदर इसमास चांगलीच चोप दिली आहे. विश्वनाथ नरवडे हा शहरातील एका विद्यालयाच्या परिसरात काल सकाळी आला. त्याने या अल्पवयीन मुलीला माझ्याशी लग्न कर, माझ्यासोबत चल असे म्हणत तसेच इशारा करत तिला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. त्या ठिकाणी काही लोकांनी ही घटना पाहिली. त्यांनी आरोपी नरवडे याला चांगला चोप दिलाय व पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. हा आरोपी या मुलीचा चार ते पाच दिवसांपासून पाठलाग करत असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय. तर या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.